आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
काय तुम्ही आज मागणी केलेली अमोल कोल्हे आले होते, काय घोषणाबाजी केली?
कोल्हे साहेबांना आम्ही एकच मागणी केली की आमच्या मराठा समाजाचं आरक्षणाचं काय, तुमच्या पक्षाची भूमिका काय? प्रत्येक वेळेस पंधरा वर्ष झाला हा पक्ष सत्तेमध्ये आहे, तेव्हापासून मी असंच मराठा समाजाला सांगतोय की आम्ही आरक्षण देतो, पंधरा वर्ष दिलं नाही. प्लस या चालू दहा वर्षामध्ये अडीच वर्ष पक्ष हा सत्तेमध्ये आहे. उद्धव साहेब असतील, काँग्रेस असेल आणि स्वतःही राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल, ही स्वतः पक्षामध्ये अडीच वर्ष असताना बी काय याने आरक्षण दिलं नाही. मग आता तुम्ही मतदानाच्या पुढे आमच्या नुसार आरक्षण भाषा करता का? आणि गोर गरीब आमच्या मराठी मतं घ्यायची, सत्ता बघायची, सत्ता आली की परत मराठा आरक्षण विसरून जायचं. पहिल्यांदा ह्यांच्या पक्षात संजय पाटील हे आमदार होत्या आणि त्यांनी आवाज उठवला की मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. त्यावेळी त्यांच्या बैठका चालू होत्या, मिटिंगा चालू होत्या, तर यांनी पवार साहेबांनी स्वतः पक्षात संजय पाटील काढून टाकलं. तर मला एकच इच्छा, आमची इच्छा आहे मराठा समाजाची की आम्हाला आमचं आरक्षण मिळलं पाहिजे, आमचं हक्काचं आरक्षण मिळलं पाहिजे. आमच्या आदरणीय मनोज जरांगे पाटील पंधरा पंधरा दिवस उपास असतात, पूर्ण महाराष्ट्रावर चालू आहे. कुणासाठी चालू आहे? आमच्या गोर गरीब मराठा मुलांसाठी असेल. आज तुम्ही बघता मराठा मुलांची काय परिस्थिती आहे साहेब? शिपाई सुद्धा आमची मुलं आहेत का? तर आरक्षण नाही म्हणून शिक्षणाची परिस्थिती नाही का? तर गरीब परिस्थिती गरीब आहे ना, कॉलेजला गेला ॲडमिशनला पैसे नाहीत. तर आमची एकच इच्छा आहे की आम्हाला आरक्षण मिळलं पाहिजे आणि ते तुम्ही दिलं पाहिजे. आम्ही तुम्हाला आज
आता या क्षणाला तुमची भूमिका काय होती?
आम्ही एकच विचारलं केली की साहेब, तुमच्या पक्षाची भूमिका आहे, मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका तुमची काय स्पष्ट आम्हाला सांगा.
होय का नाही?
होय का नाही एवढं सांगितलं, विचारलं.
त्यांनी काय उत्तर दिलं?
ते गोड बोलून फक्त पुढे जातात, मतं घ्यायचे त्यांच्या डोक्यात आहे, दुसरा काही विषय नाही.
त्यांनी घोषणा दिली ना म- एक मराठा लाख मराठा.
आम्ही दिले, त्यांनी दिले नाही. मी दिले एक मराठा मराठा दिली असेल, पण काय दिली ते काय पहिल्यापासून स्टेजवर चढ एक मराठा लाख मराठा आरक्षणाच काय घोषणा कोणी देत मत घ्या पुरतं
नाही, त्यांनी बी दिली. हा, आपण दिली.
घोषणा काय आलेल्या जय शिवाजी नुसतं म्हणायचं.
घोषणाचं काय? हा, छत्रपती नाव घ्यायचं, एक मराठा लाख मराठा म्हणायचं, मत घ्यायचं, आरक्षणच काय?
तुम्ही कोणत्या संघटनेच्या वतीने इथे आलेला
परंतु जरांगे पाटील शरद पवार बद्दल काय?
संघटनेत नाही म्हणून मराठा
आम्ही एक मराठा आहे.
एक मराठा लाख
एक मराठा लाख मराठा.
एक मराठा लाख मराठा.
मराठा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा.
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा लाख मराठा.
एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.